आज आपण आलो आहोत रेणापूर येथे रेणुका देवी मंदिरामध्ये. हे मंदिर म्हणजे माहूरच्या रेणुका देवीचं एक ठाण मानलं जातं. अनेक भाविक श्रद्धेने इथे येतात. या मंदिराचा इतिहास 500 पेक्षा अधिक वर्षांचा आहे असं येथील विश्वस्त मंडळींनी सांगितलं. अधिक वेळ न घालता आपण या मंदिराविषयी जाणून घेऊया या मंदिराच्या विश्वस्तांकडनं. आपल्यासोबत आहेत मंदिराचे पुजारी श्रीकांत नागेश धर्माधिकारी. आपण या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडनं. नमस्कार.
नमस्कार.
आपलं स्वागत आहे LaturcheVlogs Navratri विशेष सिरीजमध्ये. या मंदिराचा इतिहास किती जुना आहे?
या मंदिराविषयी इतिहास सांगायचा असेल तर आपल्याला पुराण काळात जावं लागेल. अगदी रामायण काळ किंवा त्याच्या पूर्वीचाही काळ, म्हणजे एक 7 ते 8 हजार वर्षांपूर्वीचा इतिहास मंदिराचा सांगितला जातो. पूर्वीचा दंडकारण्य नावाचा जो प्रदेश, त्या प्रदेशामध्ये हा भाग मोडतो. त्या काळामध्ये जमदग्नी ऋषी रेणुका मातेसह या परिसरात म्हणजे रेणापूरच्या भूमीवर राहायचे. त्यांचा इथं आश्रमही होता. त्या आश्रमात हे दोघंजण साधना करायचे. साधना करत असताना काही काळ गेला. दरम्यानच्या काळात एक युद्ध झालं राक्षसांसोबत आणि त्या युद्धानंतर जमदग्नी ऋषींनी आपला देह ठेवला. झालं असं की त्यानंतर रेणुका मातेनं सती जाण्याचा निर्धार केला आणि फक्त एक अट घातली परशुरामांना की माझा सती जाण्याचा जो विधी आणि जमदग्नी ऋषींचा अंत्यविधी जो आहे तो कुमारी भूमी, म्हणजे ज्या भूमीवर कधी कोणाचा स्पर्श झालेला नाही, कधी त्या भूमीवर कोणी मानव गेलेला नाही, अशी भूमी असावी आणि त्या भूमीवर अंत्यविधी व्हावा, त्याच ठिकाणी मी सती जाईन, असं रेणुका मातेनं परशुरामांना सांगितलं. आणि त्यानुसार आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून भगवान परशुराम वडील म्हणजे जमदग्नी ऋषींचा मृतदेह आणि आईला सोबत घेऊन जमिनीच्या शोधात निघाले. त्यानंतर मग माहूर गडावर त्यांना असं ठिकाण सापडलं. त्या ठिकाणी रेणुका माता जमदग्नी ऋषींचा अंत्यविधी झाला आणि तीच भूमी आज माहूरगड म्हणून प्रसिद्ध आहे. माहूरगडच्या पूर्वीचा हा जो काळ आहे त्या काळात रेणुका मातेचं रेणापूरला वास्तव्य होतं.
नंतरच्या काळात काही काळ लोटला आणि खूप काही वर्षानंतर रेणापूर गावातील, म्हणजे पूर्वीचं भिंगरी हे रेणापूरचं नाव, नंतर ते रेणुका मातेच्या वास्तव्यामुळे रेणापूर असं झालं. मग या गावातील पाटील घराण्यामधील एका व्यक्तीला देवीनं दृष्टांत दिला आणि असं सांगितलं की गावातील एका विशिष्ट ठिकाणी माझी मूर्ती आहे, आपण त्या ठिकाणी खोदकाम करा आणि त्या मूर्तीची गावात स्थापना करा. स्थापना करण्यासाठी पण मातेनं दृष्टांत देताना एक विशिष्ट गोष्ट सांगितली होती की गावात असणाऱ्या हनुमंताच्या मंदिरात माझी स्थापना करा. कारण या भिंगरी नावाच्या गावात पूर्वी 8 मंदिरं होती हनुमंताची आणि जेव्हा देवीची मूर्ती इथं प्रकट झाली त्यानंतर पैकी 7 हनुमंताच्या मूर्ती गावाबाहेर निघून गेल्या आणि एक मूर्ती अशी होती जी बाहेर गेलीच नाही आणि आज त्याच मूर्तीच्या शिरावर रेणुका मातेची स्थापना करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी ही मूर्ती सापडली भूमीच्या आतमध्ये त्या ठिकाणी आज एक मोठी बारव दगडी बांधकाम केलेली आहे, जिला 12ही महिने भरपूर पाणी असतं. रेणुका देवीचं माहेर असं त्याला संबोधलं जातं आणि आजही जे धार्मिक विधी मंदिरात होतात त्या विधीच्या सोबत प्रत्येक वेळी नैवेद्य या बारवेमध्ये अर्पण करण्याची परंपरा आहे. आणि या हनुमंताच्या मूर्तीवरच देवीची स्थापना करण्यात आलेली असल्यामुळं इतर गावामध्ये जसं बैलपोळ्याची मिरवणूक हनुमंताच्या मंदिरात जाते किंवा लग्नाचा सीमांत पूजनाचा, ज्याला ग्रामीण भाषेत शेवंती असं म्हणतात, तो विधी हनुमंताच्या मंदिरात होतो, तर त्याऐवजी रेणापूरला हे सगळे विधी रेणुका मातेच्या मंदिरात आजही आजतागायत होत आलेले आहेत. अशी ही रेणापूरची आख्यायिका आहे.
येथे नवरात्रोत्सव कसा साजरा केला जातो?
शारदीय नवरात्र महोत्सव जसा देशभर साजरा होतो तसा इथंही साजरा होतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते. त्यानंतर 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम होतात. नवमीला घटोत्थापन म्हणजे घट उठवण्याचा कार्यक्रम होतो. दशमीला विजयादशमी ज्याला आपण दसरा म्हणतो त्या दिवशी सीमोल्लंघन होतं. इथं देवीचंही सीमोल्लंघन असतं. देवीची पालखी काढली जाते. संपूर्ण गावात पालखी निघते. गावाच्या बाहेर आणखी एक तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे, त्या देवीच्या मंदिरापर्यंत ही पालखी भेटीसाठी जाते. त्यानंतर गावात मिरवणूक होऊन दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळी या पालखीचं विसर्जन होतं. 10 दिवसांच्या काळात दररोज महापूजा, आराधी मंडळाचे कार्यक्रम, नैवेद्य असे विविध कार्यक्रम इथं होत असतात.
नवरात्रात किती भाविक इथे दर्शनासाठी येतात?
नवरात्रामध्ये तसं पहाटे 3-3:30च्या नंतर मंदिर उघडं होतं. रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं आणि या दरम्यानच्या काळात हजारो भाविक दररोज इथं दर्शनासाठी येतात. विशेष करून स्थानिकचे जे भाविक आहेत ते पहाटे 3:30-4 वाजल्यापासून बारीनं दर्शन घेतात. 7 वाजेपर्यंत बहुतांश गावकरी मंडळी, शहरातली मंडळी दर्शन घेऊन जातात आणि 7च्या नंतर पंचक्रोशीतील किंवा परिसरातील गावांचे नागरिक, याच्याशिवाय मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यातले, सीमावर्ती भागातले, आंध्र आणि कर्नाटक, तेलंगणाच्या सीमावर्ती भागातील हजारो भाविक येतात. विशेषतः सुट्टीच्या दिवशी आणि सीमोल्लंघनाच्या दिवशी दसऱ्याला इथे भक्तांची संख्या लाखामध्ये पण पोहोचते.
मंदिरात कोणत्या परंपरा आजही पाळल्या जातात?
देवीचं ठिकाण म्हणून रेणापूर प्रचलित आहे. 3.5 शक्तिपीठाप्रमाणेच इथंही सर्व प्रकारचे धार्मिक विधी संपन्न होतात, परंतु रेणापूर एका बाबीला अपवाद आहे. अनेक देवीच्या बहुतांश मंदिरामध्ये होम हवन होतं, बलिदानाच्याही परंपरा काही मंदिरामध्ये आहेत, परंतु रेणापूरच्या भूमीमध्ये नवचंडी किंवा सप्तशतीचं हवन किंवा देवीसाठी जे हवन केलं जातं नवमीला, तो होम हवनाचा प्रकार किंवा बलिदानाचा प्रकार इथं होत नाही. आख्यायिका अशी सांगितली जाते की जमदग्नी ऋषींनी इथं देह ठेवला आणि यामुळं त्यांच्या आयुष्याचा होम इथं झाला, म्हणून मग इथं कधीही हवन करण्याची किंवा होम करण्याची परंपरा पाळली जात नाही. किंवा नंतरच्या काळामध्ये जेव्हा समाजसुधारकांनी बलिदानाविषयी, बळीविषयी नको, बली द्यायला नको भुक्या प्राण्याचा, म्हणून नंतर पुढाकार घेतला, त्याच काळात सुद्धा इथं ही परंपरा नसल्याचा अभिमानानं उल्लेख अनेक समाजसेवकांनी विविध पुस्तकामध्ये केलेला आहे.
स्थानिकांसाठी या देवीचं काय महत्व आहे?
रेणुका माता ही रेणापूरकरांचं ग्रामदैवत आहे. जसं रेणापूरकरांचं तसंच पंचक्रोशीतल्या गावांचं पण ग्रामदैवत आहे. त्याच्यामुळं स्थानिक मंडळींचा दिवस रेणुका मातेच्या दर्शनापासूनच सुरू होतो. गावातील आबालवृद्ध, तरुण, महिला, व्यापारी वर्ग सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर प्रथम रेणुका मातेच्या दर्शनाला येतात आणि दर्शन घेतल्यानंतर व्यापारी सुद्धा आपलं दुकान उघडण्याच्या पूर्वी येऊन देवीचं दर्शन घेतात, त्यानंतर मग दुकानकडे जातात. विविध कार्यक्रमांच्या प्रसंगी समजा वास्तुशांती आहे किंवा एखाद्याचा विवाह आहे, तर त्यापूर्वी रेणुका मातेची पूजा करणे ही इथली परंपरा आहे. मग जी पूजा ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे किंवा ज्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे करतात, परंतु रेणुका मातेचं दर्शन घेऊन प्रसाद नैवेद्य अर्पण केल्याशिवाय कुठलाही धार्मिक विधी किंवा कुठलाही मोठा कार्यक्रम रेणापूरमध्ये कधीही पार पडत नाही. लग्नाच्या पूर्वी आणि मुलाचं लग्न असेल तर लग्नाच्या नंतरही येणाऱ्या नव्या लक्ष्मीच्या सोबत पूजा करणे ही रेणापूरची विशेष परंपरा आहे.
नवरात्रीच्या काळात भक्तांसाठी इथे कोणती सोय केली जाते?
नवरात्रात लाखो भाविक दर्शनासाठी येतात, आपापल्या वाहनांनी येतात. मागील काही वर्षात चालत येणाऱ्यांची संख्या पण खूप वाढलेली आहे आणि मग येणाऱ्या भक्तांना दर्शन सुरळीत व्हावं यामुळं इथं दर्शन रांगांची व्यवस्था केलेली आहे. आलेल्या भक्ताला पिण्यासाठी पाणी असावं ती व्यवस्था आहे.
दुर्दैवानं आरोग्यविषयक काही समस्या उद्भवल्या तर त्यांना त्या संदर्भात तात्काळ उपचार मिळावेत, प्रथमोपचार तरी किमान मिळावेत याचीही व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. भक्तांसाठी भक्तनिवासाची सुविधा इथं उपलब्ध आहे. त्याच्यानंतर होणारी गर्दी पाहता मंदिराच्या डाव्या बाजूच्या परिसरामध्ये दर्शन रांगांची व्यवस्था वरच्या मजल्यावर इथं केलेली आहे. आलेल्या भक्तांना शक्यतो लवकरात लवकर रेणुका मातेचं दर्शन मिळावं याची काळजी विश्वस्त मंडळाकडून घेतली जाते. शिवाय इथं VIP संस्कृतीला फाटा दिलेला आहे. भक्त येणारा सर्वसामान्य आहे, त्यामुळं प्रत्येकालाही दर्शन मिळावं ही व्यवस्था आहे. पुरुष आणि स्त्रियांसाठी दर्शनांच्या स्वतंत्र रांगा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
मंदिराचा जीर्णोद्धार आणि देखभाल याविषयी आपण काय सांगाल?
मंदिराला तसं खूप मोठी परंपरा आहे. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्राचीन काळात पुराण काळापासून जरी हे ठिकाण अस्तित्वात आहे, पण नंतरच्या काळात पाश्चात्य मुस्लिम आक्रमणाच्या काळात अनेक मंदिरं उद्ध्वस्त झाली होती. अहिल्यादेवी होळकरांनी मग या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आज मंदिरामध्ये सुरुवातीचे जे दोन गाभारे आहेत, जिथे देवीची मूर्ती आहे तो एक गाभारा आणि त्याच्या बाहेरचा हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम हे अहिल्यादेवी होळकरांनी करून दिलं. आणि त्यानंतरच्या काळात वाढणारी संख्या, भक्तांचा वाढणारा ओघ पाहून 1961 साली ग्रामस्थांनी मंदिराचा परत जीर्णोद्धार केला, एक सभामंडप वाढवला. नंतरच्या काळात एक 15 वर्षांपूर्वी जिल्हा परिषदेच्या सहकार्यातून आणखी एका सभामंडपाची उभारणी झाली. नंतर लोकप्रतिनिधींच्या सहकार्यातून भक्तनिवासाचं बांधकाम झालेलं आहे. हा दर्शन मंडपाचं पण जे बांधकाम आहे ते लोकप्रतिनिधींच्या आमदार फंडातून आणि काही विशेष सहाय्यता निधीमधून पण काही कामं झालेली आहेत. जीर्णोद्धार आहे, त्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, विश्वस्त मंडळाने त्यासाठी स्वतंत्र विंधन विहीर घेतलेली आहे. लोकांना शुद्ध पाणी मिळावं म्हणून फिल्टरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिर परिसरामध्ये पूर्वी माती होती, त्याच्यानंतर मग तिथं देणगीमधून आज पेवर ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. जसं ज्या ज्या पद्धतीनं भक्तांचा ओघ वाढतोय किंवा नवीन काही करण्याची आवश्यकता भासते, तसं यावर्षी स्टील बॅरिकेटिंग त्या सभामंडपाला विश्वस्त मंडळानं करून घेतलेलं आहे. मग रंगकाम असेल आवश्यक ठिकाणी, यावर्षी शिखराचं काम रंगकाम करण्यात आलं. एक 10 ते 15 वर्षापूर्वी नवीन शिखर बांधण्यात आलं होतं. पूर्वीचं शिखर एक साधारण 7-8 फुटांचं उंच होतं. त्या शिखराला कुठेही धक्का न लावता विश्वस्त मंडळानं 35 फूट उंचीचं शिखर त्याच्या बाजूनं बांधलं. त्यावेळेस पण रंगकाम केलं होतं. आता यावर्षी पण नवरात्र उत्सवाच्या अनुषंगानं विविध प्रकारचे रंग देऊन डागडुजी त्याची करण्यात आली आहे. बाकी इतर कामामध्ये आता विश्वस्त मंडळ पुढाकार घेऊन देवीच्या बाजूला असणारी कमान ती 1961 सालीच तयार केलेली आहे, चुन्यामध्ये आहे ती, परंतु आता थोडासा काळ गेल्यामुळं ती थोडीशी खराब झाली आहे. मग ती काढून त्या ठिकाणी सागवानाची कमान बसून त्यावर चांदीचं मखर किंवा चांदीचं आवरण केलं जाणार आहे. साधारण एक 15 किलो चांदी त्यासाठी लागते आणि विश्वस्त मंडळ भक्तांच्या देणगीतून ते करता यावं याच्यासाठी प्रयत्नशील आहे. आगामी एक सागवानाची कमान तयार आहे, पण पुढच्या एक काही महिन्यामध्ये त्या संदर्भात त्यासाठी आवश्यक असणारी रक्कम जमा करून विश्वस्त मंडळ ते काम पूर्णत्वास नेणार आहे.
ज्याप्रमाणे रेणुका मातेची आख्यायिका इथे प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे दीपमाळेची पण एक आख्यायिका आहे, ती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दीपमाळेविषयी आपण काय सांगाल?
देवीचं मंदिर म्हटलं की दीपमाळ असतेच. प्रत्येक देवीच्या मंदिरासमोर एक दीपमाळ असते, त्या दीपमाळेवर दिवे लावले जातात आणि तसं रेणापूरला पण ती परंपरा आहे. परंतु रेणापूरमध्ये दोन स्वतंत्र दीपमाळ आहेत. दिवा लावण्यासाठीची एक दीपमाळ स्वतंत्र आहे, तिच्या आतल्या बाजूला वर जाऊन एका दगडी दिव्यामध्ये तेल घालून तेलवात लावून दिवा लावला जातो. पूर्वीच्या काळी जे गाव होतं त्या संपूर्ण गावाला त्या दिव्याचा प्रकाश मिळायचा आणि याच्याच बाजूला त्यापेक्षा काही फूट अधिक उंच असणारी एक दीपमाळ आहे. ती पूर्णतः भरीव विटा चुना यानं बांधलेली आहे. जमिनीलगत साधारण या दीपमाळेचा व्यास 32 फूट आहे आणि तेवढीच उंच असणारी 32 ते 35 फूट उंच असणारी ही दीपमाळ आहे. या दीपमाळीच्या वरच्या बाजूला अशोक स्तंभ सिंहाची जी प्रतिकृती असते ती आहे बसवलेली. याचं वैशिष्ट्य असं की ही एकूण 32 फूट व्यासाची 35 फूट उंचीची इमारत भरीव असली तरी सामान्य व्यक्तीनं वरच्या बाजूला जाऊन सहज हलवली तर ही पूर्ण इमारत बुडापासनं हलते आणि एवढी हलते की जर आपण त्याच्या बाजूला उभे राहून एखादी कॉईन जर त्या घेऊन हातात थांबलो आणि ती हलताना जी बाजूला रेषा तयार होते त्याच्यावर सोडली तर ती कॉईन खालीपर्यंत जाते. इतका गॅप जमीन आणि त्या दीपमाळेमध्ये पडतो, एवढ्या प्रमाणात ती हलते. वैशिष्ट्य असं की जगात आपण काही आश्चर्यांची चर्चा करतो, याच्यात कुठेही अशा हलणाऱ्या इमारतीचा उल्लेख नाहीये आणि रेणापूरमध्ये देवीच्या मंदिरासमोर असणारी ही इमारत दीपमाळ पूर्ण हलते. हे एक जगातलं आठवं नववं कितवं म्हणायचं त्याला आपण आश्चर्य म्हणू शकतो. आणि जगात इतरत्र कुठेही असा मनोरा किंवा अशी दीपमाळ हलत नाही. हा देवीचा चमत्कार आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि म्हणून त्या दीपमाळेचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा किंवा ती दीपमाळ पाहण्यासाठी मग हा काही काय म्हणता येईल त्याला भोंदूबाबासारखा प्रकार आहे का किंवा काही फसवेगिरी आहे का या उद्देशानं पण श्रद्धेनं तर येणारे आहेतच, परंतु संशोधक वृत्तीनं ते पाहण्यासाठी येणाऱ्या पण मंडळींची संख्या हजारोंच्या घरात.
इथे आलेल्या भक्तांना कोणता खास अनुभव जाणवतो?
भक्तांची रेणुका मातेवर अपार श्रद्धा आहे. त्याच्यामुळे कुठल्याही संकटाच्या वेळी नागरिक किंवा आबालवृद्ध स्त्री पुरुष देवीला साकडं घालतात आणि त्यांची अशी धारणा आहे किंवा असे अनुभव पण आहेत की जी मनोकामना त्यांनी देवीसमोर मनोमन व्यक्त केली होती, कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही, ती त्यांची पूर्ण होते. मग ती कुठलीही असो. आता प्रत्येकाला आपापल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींचा आपण उल्लेख करू शकत नाही, पण जी काही अडचण होती ती माझी अडचण दूर झाली. मी एकदा आलो, दर्शन घेतलं, माझी मनोकामना बोलून दाखवली आणि आईनं ती पूर्ण केली, म्हणून मी आज पुन्हा आलो, असं सांगणारे शेकडो भाविक दररोज आपल्याला दिसून येतात. त्यामुळं एकदा रेणुका मातेच्या दरबारात आपला विषय आपण मांडला की ती ओळखून घेते, ती जगाची आई आहे, जगन्माता आहे, अशी धारणा आहे. आणि म्हणून भक्त मोठ्या संख्येनं आपल्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी म्हणून रेणापूरला येत असतात.
भविष्यात या मंदिरासाठी कोणते उपक्रम किंवा योजना राबवल्या जाणार आहेत?
आता सध्या दर्शन हॉल त्याला तयार झाला आहे, पण त्याच्यामध्ये दर्शन रांगेसाठी अजून काही योजना केली नाही. त्याला फार मोठा खर्च आहे आणि देवस्थान खर्च करून ते करणार आहे. नंतर या मंदिराची उत्तर बाजूला मोठा रस्ता आहे मंदिराकडे येण्याचा, त्या ठिकाणी भव्य असं कमान करण्याचा संकल्प केलेला आहे. त्याच्याशिवाय मागील काळामध्ये पिंपळ फाट्यावर एक मोठी कमान करण्याचा निर्णय घेतला होता. मग हे रोडचे काम सुरू झाले आणि ती करता येत नाही, करता येत नाही असं म्हणले तरी जवळजवळ खासदार आमदारांना भेटून आम्ही तशी परवानगी काढून पिंपळ फाटा येथे भव्य कमान करण्याची योजना आहे. त्याच्यानंतर रेणा नदीवर एक घाट बांधायचा आहे मंदिराच्या, म्हणजे पंढरपूरला जसं घाट आहे तसं ही आमची रेणा नदी दक्षिण वाहिनीच आहे. जसं चंद्रभागा दक्षिण वाहिनी आहे तशी आमची रेणा नदी दक्षिण वाहिनी आहे. त्याच्यामुळं या रेणापूर शहराला पंढरपूरसारखं महत्त्व येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मार्कंडे ऋषी आणि संत एकनाथ महाराजांच्या काही गाथ्यामध्ये या देवीच्या मंदिराचा उल्लेख आहे. म्हणजे हे फार पुरातन मंदिर आहे आणि विकास झाला तर तशी संतांची परंपरा वाढवू शकते, असं या ठिकाणचं महत्त्व आहे. आणि ते करण्याचा संकल्प गाव पूर्ण आणि रेणापूर शहर विश्वस्त मंडळ सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम करणार आहे.
धन्यवाद, आपण इतकी महत्त्वपूर्ण माहिती आमच्या या चॅनलसाठी दिली. LaturcheVlogs Navratri विशेष या सिरीजमधला हा एक बहुमूल्य असा व्लॉग म्हणता येईल. आपण सर्वांनी वेळ काढून ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मी आमच्या सर्व टीमच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.